नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज आलेले आहेत गौरी. गौरी आपल्या इकडे लक्ष्म्या म्हणतात. तर आज आपण पाच वाजलेले आहेत. पाचच्या नंतर आपल्याला मुहूर्त होतं, त्याच्यामुळे आता आम्ही लक्ष्म्या काढलेल्या आहेत बाहेर. तर आता बघा पूजेला सुरुवात करणार आहोत आम्ही. तर आज आहे मंगळवार. मंगळवार म्हणल्यानंतर देवीचा वार. आज लक्ष्मीचं खूप छान महत्त्व आहे मंगळवार असल्यामुळं. तर आता आम्ही घेणार आहोत पूजा करून. पुन्हा पूजा करताना थोडंसं
हा.
हळदी
ए गाडी अनलॉक कर रे.
पांढरे साखर कुंकू देतो. म्हणा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, प्रभू नायका मागणे हीच आता.
जय जय रघुवीर समर्थ. जय. हा करा. हा थोडं थोडं हे करा.
ते आगरडा हरळी ठेवा, मग म्हणते म्हणजे कसं होते, छान दिसतात.
मग काय
वस्त्रमाळ ते घाला,
सगळं घाला.
वस्त्रमाळ ते टाका. गणपतीचं बी आहेत बघा ते हराळी आगरडा. पानाचं विडा ठेवा. तिकडे एक इकडे एक. ती ही जी वाटी ठेव बेटा पैशाची, ती हळदी कुंकू लावत्याला अक्षदा टाक. नाही त्याच्यात ठेवायची. हां विडा घे की सगळं पाच आहे ते ठेवलेलं विडाच घेऊन ठेवा की.
पाच पाच ह्याचे ठेवायचं बाई.
हे सगळं एकदाच घे आणि मी काढते व्हिडिओ ठेवताना.
असं
एक राहिलं हळकुंड तर त्या फुलाखाली एका फुला.
चला आणखी वाट बघायला.
गौराई आली या सोन्याच्या पायी, गौराई आली या सोन्याच्या पायी, गौराई तुमाची मोठी हे बाई, गौराई तुमाची मोठी हे बाई, गौराई आली या सोन्याच्या पायी, गौराई आली या सोन्याच्या पायी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते, नारायणे नमस्तुते, नारायणे नमः.
वे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. आलं ती वाऱ्याने ही व्हायला ग.
हे काय व्हायलंय? सुसू आहे.
होय. हा असं. हा आणि आलं का?
हां.
बरं का?
रमण गोविंद.
गोविंद गोविंद. मी माता की जय.
महालक्ष्मी माता की जय.
काय तर राहिले मी आली. हम्म.
तुम्ही आम्ही म्हणायचं कोण आली आज?
हा हा तुम्ही म्हणायचं.
लक्ष्मी आली.
कुणाच्या पावली?
सुरू केलं का?
हा.
हा, लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
कुणाच्या पावली?
धनधान्याच्या पावली.
लक कुणाच्या
आली.
कोणाच्या पावले?
पावली?
सोन्या नाण्याच्या पावली.
सोन्या नाण्याच्या पावलाने आली.
हा म्हणा.
लक्ष्मी आली.
कुणाच्या पावली?
आ
लेकरा बाळांच्या पावलांनी आली.
लक्ष्मी आली.
कोणाच्या पावले?
धनधान्य आरोग्य संपदाच्या पावली आली.
धनधान्याच्या आरोग्य संपत. आंब्याचं तोरण लावते दारात, आशिषरावांचं नाव घेते लक्ष्मी आणताना घरात.
अच्छा.
पाना फुलांची रांगोळी काढली दारात, अमोलरावांचं नाव घेऊन लक्ष्मी आणते घरात.
हां.
घे.
अवघड व्हायले. चला.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, सुजितरावांचं नाव घेते लक्ष्मी आली आज.
हां, अच्छा. फोटो घे असो.
तिथंच कॅमेऱ्याला टच करा.
ते बरं.
नाही.
ते ताट खाली.
काय पुन्हा बोलायला मोठे.
हो.
व्हिडिओ पण घेतलं ना? हां, म्हणा लगेच लक्ष्मी आली.
आता हे ओलांडायचं की.
हा, ओलांडा खाली थोडं.
हां.
अशी घे
कळून गेले म्हणायचं.
घे आपल्या हातात.
मग काय
हं.
पाव
लक्ष्मी आली.
कशाच्या पावली?
चला मध्ये
आरोग्याच्या पावली.
लक्ष म्हणा.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावली?
सुखसंपदेच्या पावली आली.
दोघी बरोबर
हा म्हणा.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावली?
ओलांडा, एकमेकाला ओलांडा.
लेकरा बाळांच्या पावली आली.
हा.
काकू इकडे काकू बरं नाही.
लक्ष्मी आली म्हणा.
इकडे इकडे.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावले?
ग- गाडी बंगल्याच्या पावली.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावली?
कशाच्या पावली? लेकरा बाळांच्या पावली.
इकडे इकडं मारली की.
कुठं मारू?
हा, जाऊ मध्ये एकदा दाखवून या. अशोक, तू पास कर. थांबा थांबा, ए चला चला ये.
हा. लक्ष ठेवा इकडे तिकडे.
चला पुढे. हम्म. लक्ष्मी आली. कशाच्या पावली आली? धन संपदा संपत्ती, गाडी घोडा, लेकर
लेकरा बाळा.
बंगला.
बाळ, गाई वासरे.
आजी ठेव बरं.
आजा ठेवा ठेवा लगेच. तिकडे कोण कुठे गेली? थांब, पॉज करतो.
इकडे बाया कुठे लाव काहीतरी.
थांब थांब, अशोक थांब थांब. लक्ष्मी दिसायली का?
आमच्यातले अंदाज होते. किती वाजले? सात वाजले. चल करा. सुख करता आरती नको.
बंद कर, बंद करतो.